नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या टोल वसुलीच्या निर्णयाचा शासनाने आदर राखावा. कागल ते सातारापर्यंतचा रस्ता पूर्ण झाल्याशिवाय टोल वसुली करू नये. संपूर्ण रस्ते खड्डेमुक्त करावेत या मागणीसाठी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने किनी टोल नाक्यावर आंदोलन करण्यात आले. यावेळी वाहनांना टोल न देता जाण्यास भाग पाडले. दरम्यान शिवसेनेच्या धास्तीने सोकावलेल्या ठेकेदाराने तात्काळ खड्डे बुजवण्याचे काम सुरू केले. याबाबत अधिक माहिती अशी की कागल ते सातारा रस्त्याचे सहा पदरीकरणाचे काम गेले अनेक दिवसांपासून प्रलंबित आहे. त्याचबरोबर या रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. वाहनदारांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. वाहतुकीची कोंडी, रस्त्यावर उठणारे धुळीचे लोट, खड्ड्यांच्यामुळे होणारे अपघात यामुळे सर्वसामान्य जनता मेटाकुटीस आली आहे. महाराष्ट्रातील रस्ते आणि टोल संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने जोपर्यंत रस्ते पूर्ण होत नाहीत तोपर्यंत टोल वसुली करू नये असा आदेश दिला आहे. त्या आदेशाचे पालन करावे या मागणीसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांच्या नेतृत्वाखाली आज हातकणंगले तालुक्यातील किणी नाक्यावर शिवसेनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी करत टोलवर येऊन वाहनांना देऊ नका आणि टोल प्रशासनाने टोल वसूल करू नये असे आवाहन केले. यावेळी शिवसैनिकांनी अर्ध्या तासाहून अधिक काळ वाहनांना टोलमुक्त केले. टोल प्रशासनाने सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा आदर करून जोपर्यंत रस्ते पूर्ण होत नाहीत तोपर्यंत टोल वसूल करू नये, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला. रस्ते दुरुस्ती आणि देखभालीची जबाबदारी असणाऱ्या रोडवेज सोल्युशन कंपनी ही धृतराष्ट्राच्या भूमिकेत असून केवळ कागदोपत्री काम दाखवत आहे. त्यामुळे या कंपनीच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्यावर ही कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. यावेळी हाजी असलम सय्यद, हर्षल पाटील, राकेश पाटील, अनिल दबडे, संजय लोहार, नारायण कुंभार, प्रवीण माळी, अमित घोटवडेकर, पंडित पाटील, जनार्दन माने, मोशीन पोवाळे, जावेद कुरणे, सोहेल पटाईत, ऋषिकेश दबडे, बंडा लोंढे, जितेंद्र कुबडे, संजय काळुगडे, विनोद रोहिडा, दीपक अंकल यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पासून ते कोगनोळी नाक्यापर्यंत जर दुरावस्था बघितली, प्रत्येक ठिकाणी काम सुरू असतं आणि काम सुरू असल्यामुळे जर ही तरीही टॅक्स वसूल करत असतील, टोल आकारत असतील तर ते चुकीचं आहे. मुळातच सुप्रीम कोर्टानं आदेश दिलेले आहेत, निर्देश दिलेले आहेत, तर जर तुम्ही व्यवस्थितरित्या मूलभूत सुविधा, चांगले रस्ते, खड्डेमुक्त रस्ते जर देऊ शकत नसाल तर त्यांच्याकडून कर वसुली तुम्ही करू नका, कर वसुली बंद करा. तास ह्या गाड्या कोणताही कर न देता आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून सोडत आहोत. राज्य शासनाला, केंद्र शासनाला एकच इशारा शिवसेनेतर्फे आम्ही देत आहोत, जोपर्यंत खड्डेमुक्त तुम्ही अखंड हायवे करत नाही तोपर्यंत तुम्ही टोल फ्री हायवे ठेवा.
एक तासाला.